मी प्रितीताई शेगोकार, शेगाव. मी माजी नगरसेविका, महिला तक्रार निवारण सदस्य, तसेच नारी संघटनेची अध्यक्ष. या सर्व विविध उपक्रमातून मी बरेचसे उपक्रम केलेले आहे, सामाजिक राजकारण केलेलं आहे. त्यामुळे या अनुभवातून मी नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे सध्या आणि येत्या दोन तारखेला निवडणूक होणार आहे. या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीची सर सत्ता येत आहे आणि आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अनेक प्रश्न आम्ही निकाली काढणार आहे, बरेचसे प्रश्न सोडवणार आहे. तरी नगर परिषदच्या समस्या सोडवण्यासाठी, प्रश्नांसाठी, हक्क व अधिकारासाठी लढणाऱ्या वंचित बहुजन आघाडीला सर्व उमेदवारांना आणि मला नगराध्यक्ष मी प्रितीताई शेगोकार यांना प्रचंड बहुमतांनी सगळ्यांनी निवडून द्यावी ही आशा शेगावकरांकडून मी अप अपेक्षित करतो आणि थांबतो. जय भीम. येत्या दोन डिसेंबरला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका मतदान होणार आहे. त्या मतदानामध्ये आम्हाला वंचित बहुजन आघाडीची सत्ता आणण्यासाठी आम्ही सगळे तोपरी प्रयत्न करत आहे आणि सगळ्यांनी आम्हाला म्हणजे भरघोस मताने निवडून द्यावे, कारण वंचित बहुजन आघाडीची स्थानिक स्वराज्य संस्थेची सत्ता जर आली किंवा स आम्ही सर्व प्रश्न निकाली काढू आणि सर्वांचे जे काही भ्रष्टाचारमुक्त जी नगरपालिका असेल किंवा अनेक समस्यांचे निराकरण आम्ही करणार आहे. तरीही सर्व समाजातील घटकांनी आज वंचित बहुजन आघाडीची मी प्रितीताई शेगोकार, माजी नगरा माजी नगरसेवक प्रज्ञा.